नमस्कार मंडळी, आज मी ऋषी पंचमी व्रताचे महत्त्व सांगणार आहे. आपल्या हिंदू धर्मात ऋषी पंचमी व्रत सप्त ऋषींची पूजा करण्यासाठी दरवर्षी केले जाते. विशेष करून महिला हे व्रत करतात. हे व्रत केल्याने संतान प्राप्ती, वैवाहिक जीवन सुखी समाधानी होते. म्हणून हे व्रत दरवर्षी भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्ष पंचमी तिथीला केले जाते, म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ठेवले जाते. असे म्हटले जाते, हे व्रत केल्याने नकळत घडलेल्या पापातून मुक्ती मिळते आणि पूर्ण वर्षभर कोणतीही महिला किंवा कन्या अशुद्ध अवस्थेत म्हणजे मासिक धर्म अवस्थेत पूजा सामग्रीला स्पर्श करते किंवा उपवासाच्या दिवशी मासिक धर्म येते त्यावेळी पूजा सामग्रीला स्पर्श केले असेल किंवा उपवास केल्यावर मासिक पाळी येते व उपवास अपूर्ण राहते, अशा दोषातून मुक्तीसाठी सर्व स्त्रियांनी हे व्रत अवश्य करणे. हे व्रत पुरुषही आपल्या पत्नीसाठी ठेवू शकतात. या दिवशी सप्त ऋषींना ऋषी कश्यप, अत्री ऋषी, भरद्वाज ऋषी, वसिष्ठ ऋषी, गौतम ऋषी, जमदाग्नी ऋषी व विश्वामित्र ऋषींची पूजा केली जाते. हे सात ऋषी श्री ब्रह्म, विष्णू, महेश यांचे अंश मानले जातात. आपल्या हिंदू धर्मातील वेदशास्त्र रचना यांनी केली आहे. या दिवशी सप्त ऋषींची प्रतिमा बनवून पूजा केली जाते. सप्त ऋषींसोबत माता अरुंधतींची पूजा केली जाते. माता अरुंधती महर्षी वसिष्ठ ऋषींची पत्नी आहे, त्यांचीही पूजा केली जाते. सर्वप्रथम स्त्रिया नदी, विहीर किंवा शक्य नसल्यास घराजवळ आंघोळ करून व सप्त ऋषींची नावे घेऊन एक एक दातवण बाजूला करतात. हे दातवण आगेरा झाडापासून बनवले जाते. त्यानंतर शेतातील वाळू आणून त्याचे पार्थिव शिवलिंग तयार करून पूजन केले जाते. त्यानंतर ऋषीपंचमीची कथा ऐकून आरती केली जाते व नैवेद्य दाखवले जाते. त्यामध्ये बैल नांगरणीद्वारे कोणतेही पीक किंवा भाजी न वापरता माणसांच्या मेहनतीचे धान्य व भाजी बनवून देवाला नैवेद्य दाखवले जाते. त्यानंतर सर्व महिला एकत्रित उपवास सोडून नैवेद्याचा आनंद घेतात. अशा प्रकारे ऋषीपंचमी व्रताचे महत्त्व आणि पूजाविधी आहे. धन्यवाद.